अलीकडेच पार पडलेल्या मतदानाच्या टप्प्यामध्ये तीन लढती गाजल्या, त्या म्हणजे बारामती, सोलापूर आणि माढा. उमेदवार बाजूला ठेवले तर बारामतीमध्ये शरद पवार, सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे, माढ्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील या तिन्ही नेत्यांच्या प्रतिष्ठा पणाला लागल्या होत्या. तीन जागा, तीन लढती, तीन नेते असं एकंदरीत या मतदारसंघातलं चित्र वरवर पाहता दिसून येईल, पण मैदानावरती नेमकी काय स्थिती होती? लगावबत्तीने बारामती, सोलापूर आणि माढ्यात या तिन्ही मतदारसंघात दौरा केला. लोकांशी बोललो, उमेदवारांशी बोललो. या दौऱ्यातनं काय दिसून आलं, या तिन्ही जागांवर काय निकाल लागू शकतो, याचाच ग्राउंड रिपोर्ट पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. पहिला रिपोर्ट पाहूयात baramati lok sabha मतदारसंघातला. या लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी 38 उमेदवार रिंगणात उतरले होते, पण इथली मुख्य लढत होती ती महायुतीच्या उमेदवार सुनेत्राताई पवार विरुद्ध शरद पवार गटाच्या सुप्रियाताई सुळे. एका वाक्यात सांगायचं झालं तर पवारांच्या कुटुंबाभोवती ही निवडणूक फिरत होती. बारामतीमध्ये शेवटच्या 2 दिवसात शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे अगदी तळ ठोकून होते. बारामतीत घडणाऱ्या प्रत्येक राजकीय घडामोडींकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. प्रचार संपला, सांगता सभा पार पडली होती, पण यानंतरही बारामतीमध्ये चित्र पालटल्याचं दिसून आलं. मतदानाच्या अगदी 2 दिवस आधी शरद पवारांनी अस्वस्थ असल्याचं, आजारी असल्याचं सांगत सगळे कार्यक्रम, दौरे रद्द केले होते. सांगता सभेच्या दरम्यानचे शरद पवारांचे आजारी असल्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले. त्यामुळे बारामतीकरांचा थोडा मूड बदलल्याचं दिसून आलं. खरी लढाई जरी नणंद भावजाईमध्ये होती तरीही जेव्हा आम्ही इथल्या लोकांशी बोललो, इथल्या जनतेचा कौल जाणून घेतला, तेव्हा ग्राउंडवर परसेप्शन काय दिसून आलं तर ही लढत शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी आहे. दुसरी लाईन होती ती म्हणजे ही लढाई बारामतीची सून विरुद्ध माहेरवाशीन अशी आहे, म्हणजेच ही लढाई सुळे विरुद्ध पवार अशी असली तरीही मतं मागताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुनेत्रा पवारांच्या नावाने नाही तर अजितदादांच्या नावाने मतं मागत होती. तर इकडे शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या पवारांच्या म्हणजे शरद पवारांच्या नावाने मतं मागताना दिसून आली होती. पण मोदींचं नेतृत्व, राम मंदिर असे मुद्दे इथं नव्हतेच. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी बारामतीची लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असल्याचं सांगून इथलं पवार वर्सेस पवार हे परसेप्शनची हवा काही प्रमाणात कमी देखील केली होती. पण पवार कुटुंबात फूट पडली असली तरीही दोन्ही पवार जवळचे असं म्हणत बारामतीकरांनी त्यांची मतं व्यक्त केली. पण प्रश्न जेव्हा कुण्या तरी एका पवारांना निवडण्याचा आला तेव्हा अजित पवारांना पसंती देणारा एक वर्ग होता जो अजित पवारांच्या विकास कामांना पुढं करणारा होता, तर सुप्रिया सुळेंच्या बाजूने बोलणारा जो एक वर्ग होता त्यामागे सहानुभूतीचा फॅक्टर होता. पण याच काळात मोदींनी शरद पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख करणं हे पवारांच्या पथ्यावर पडलेलं दिसून आलं. कारण पवारांचं सहकुटुंब प्रचार कार्यक्रमांना हजेरी लावणं, रोहित पवारांनी भावनिक होत भाषण करणं, शरद पवारांनी सातत्याने ज्यांच्यावर विश्वास टाकला त्यांनीच पक्ष फोडला या मुद्द्यावरती भर देणं, नंतर शरद पवारांच्या आजारपणाच्या बातम्या येणं, यामुळं सुप्रिया सुळेंच्या प्रचाराची बाजू भावनिक आणि सहानुभूती मिळवणारी दिसून आली. पण तीच अजित पवार त्यांच्या भाषणात मतं द्या नाही तर निधी देणार नाही असं वक्तव्य सातत्याने करताना दिसून आले. आणि सत्तेत असल्याचा फायदा मतांमध्ये दिसून येऊ शकतो, कारण केंद्रात भाजपची सत्ता येणार हे लोकांना जवळपास निश्चित वाटतंय. त्यामुळे सत्ताधारी लोकांनाच पुन्हा निवडून दिलं तर आपल्याला निधी मिळेल, आपल्या जिल्ह्याची आपल्या मतदारसंघाची विकास कामं होतील अशी लोकांची भूमिका असल्याचं जाणवलं. आता बारामतीमधील मतांचं गणित पाहायचं झाल्यास इथं पवार वर्सेस पवार असा सामना असल्यामुळे दोन्ही उमेदवारांना मत विभाजनाचा फटका नक्कीच बसला असेल आणि ते निकालामध्ये कळून येईलच. बारामतीमध्ये अजित पवार मी विकास केलाय मला मतं द्या असं म्हणतायत, पण तेच जेव्हा इंदापूर, खडकवासला, दौंडमध्ये जातात तेव्हा ते मोदींच्या विकासाला पाहून मतदान करा असं आवाहन करताना दिसून आले. तर दुसरीकडे या प्रचारादरम्यान रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आणि वाजवा तुतारी गाडा गद्दारी अशा दोन घोषणा देखील ऐकायला मिळाल्या. पण बारामतीमधील निवडणूक पक्ष आणि कुटुंब तोडण्याच्या मुद्द्यावर कितीही भावनिक दिसून आली तरीही इथल्या 6 पैकी 4 जागा महायुतीच्या ताब्यात असल्यामुळे इथं एनडीएचा प्रभाव अधिक दिसून आला. अजित पवारांना महायुतीची साथ असल्यामुळं आणि इंदापूर, दौंड आणि खडकवासला असे तिन्ही मतदारसंघ महायुतीकडे असल्यामुळे इथनं महायुतीची किंबहुना भाजपची मतं सुनेत्रा पवारांना मिळाली असावीत असं आपण गृहीत धरून चालूयात. बारामतीमध्ये निकाल सुप्रिया सुळेंच्या बाजूने जर लागला तर त्यामागे शरद पवारांची शेवटची निवडणूक हा फॅक्टर महत्त्वाची भूमिका पार पडणारा ठरेल. आणि जर का इथून सुनेत्रा पवार निवडून आल्या तर दोन गोष्टी स्पष्ट होतील. एक म्हणजे बारामतीमध्ये शरद पवारांचं वर्चस्व संपल्यास जमा होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपची बारामतीमधली जी ताकद आहे ती खरं खरं अजितदादांच्या बागे होती हे स्पष्ट होईल. आता पाहूयात सोलापूरमधला रिपोर्ट. सोलापूरमधली लढाई तशी तगडी दिसून आली, कारण 3 युवा उमेदवार आमने सामने होते. भाजपचे माळशिरसचे आमदार राम सातपुते, काँग्रेसकडनं प्रणिती शिंदे ज्या सोलापूर मध्यमधून आमदार आहेत, तर वंचित पुरस्कृत अतिश बनसोडे हे उमेदवार मैदानात होते. पण जोरदार चर्चा होती ती राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे यांच्या लढाईची. सोलापूरची लढाई तशी सोपी दिसून आली. इथे अनेक वर्ष काँग्रेस सत्तेत होती, मात्र विकास झाला नाही, त्यामुळे जनतेने भाजपला संधी दिली. गेल्या 2 टर्म इथं भाजपचा खासदार निवडून आलाय. पण सोलापूरच्या लोकांच्या तक्रारी जेव्हा आम्ही ऐकल्या तेव्हा असं दिसून आलं की मोजके रस्ते सोडले तर इथं दुसरा काही विकासच झाला नाही. स्मार्ट सिटीच्या नावाखाली प्रयत्न झाले, पण तरीही सोलापूर शहर भकासच दिसून आलं. शिक्षणाच्या मोठ्या संस्था नाहीयेत, स्थानिक उद्योग नाहीयेत, त्यामुळे रोजगार नाहीये, म्हणून इथला तरुण नोकरीच्या निमित्ताने पुणे, मुंबईला स्थलांतरित होतोय. सोलापूर काही काळात वृद्धांचा जिल्हा म्हणून ओळखला जाऊ लागेल अशी भीती देखील काही लोकांनी व्यक्त केली. थोडक्यात तरुणांना रोजगाराची संधी, सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न, सोलापूरचा IT hub, विमानतळ असे मुद्दे ग्राउंडवर दिसून आले.
प्रणिती शिंदे गेल्या 10 वर्ष भाजपची सत्ता होती, त्या काळात न झालेल्या विकास कामांवर बोट ठेवत प्रचार करत होत्या. मात्र राम सातपुतेंची भाषणं, त्यांच्या प्रचाराची लाईन पाहिल्यास त्यांना हिंदुत्वाचा मुद्दा, राम मंदिराचा मुद्दा, नरेंद्र मोदींचं नेतृत्व असा आधार त्यांना घ्यावा लागला. शिवाय राम आएंगे असं म्हणत राम सातपुतेंच्या नावाचा प्रचारही असा दिसून आला. त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर राम सातपुते यांना सोलापुरात पाठिंबा दिसून आला. पण मुद्दा असा आहे की राम सातपुते माढ्या अंतर्गत येणाऱ्या माळशिरसचे आमदार आहेत, त्यात ते मूळचे बीडचे आहेत, त्यामुळे त्यांचा सोलापूरमध्ये तसा संपर्क नव्हता. पण लोकसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावर त्यांनी जनसंपर्क वाढवण्यावरती भर दिला. प्रचारामध्ये सुरुवातीला सोलापूरची लेक आणि उपरा उमेदवार हे परसेप्शन काँग्रेसकडनं बिल्ड केलं जात होतं, पण प्रचाराच्या शेवटास हा मुद्दा मागे पडला. तरीही भाजपच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी ही प्रणिती शिंदेच्या बाजूने थोडी जमेची बाजू ठरली. वंचित फॅक्टर इथं गेम चेंजर ठरला तर त्याचा धक्का हा प्रणिती शिंदेंनाच बसलेला दिसून येऊ शकतो, कारण 2019 मध्ये इथं वंचितकडनं प्रकाश आंबेडकर उभे राहिले होते, तेव्हा सुशील कुमार शिंदे पराभूत झालेले, तेव्हा वंचितमुळे ते पडले असं विश्लेषण समोर आलं होतं. असो, यंदाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात प्रणिती शिंदे प्रचारात आघाडीवरती होत्या. त्यांच्यासाठी राहुल गांधींची सभा देखील पार पडली होती. म्हणून लागलीच भाजपने राम सातपुतेंच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रचार सभा आयोजित केल्या होत्या. या सभांमुळे अगदी मतदानाच्या तोंडावर इथली हवा फिरली. त्यानंतर प्रणिती शिंदेंसाठी उद्धव ठाकरेंची सभा झाली. सोलापुरातले विडी कामगारांचे नेते आडाम मास्तर हे देखील प्रणिती शिंदेंच्या सभेमध्ये प्रचारामध्ये दिसून आले. आडाम मास्तरांमुळे लाखांच्या घरात असलेला विडी कामगारांचा संपूर्ण वर्ग हा प्रणिती शिंदेंच्या मागे होता की नाही हे निकालाच्या आकडेवारीमध्ये दिसून येईलच. एकंदरीतच इथं प्रणिती शिंदेंचं पारडं जड दिसून आलं, त्यामुळे त्या जिंकून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि जरी राम सातपुते निवडून आले तरी त्यांना फार काही लीड मिळणार नाही अशी परिस्थिती आम्हाला या सोलापूर मतदारसंघामध्ये दिसून आली. आता पाहूयात माढ्यामधला रिपोर्ट. माढ्यामध्ये महाविकास आघाडीचा एकही आमदार नाहीये. सर्वच्या सर्व आमदार हे महायुतीच्या बाजूने आहेत, पण तरीही भाजप या ताकदीवरती विसंबून राहिली नव्हती. इथं मोदींच्या सभा पार पडल्या, फडणवीसांच्या 2 ते 3 सभा पार पडल्या, दौरे पार पडले. भाजपने जातीने इथं लक्ष दिलं. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा कॉन्फिडन्स आम्हाला कुठं दिसून आला तर तो एक म्हणजे एकतर त्यांनी गेल्या काही कार्यकाळात केलेली विकास कामं, त्यांनी केलेल्या सिंचन योजना, नीरा आणि उजनीचं पाणी मिळवून दिल्याचा मुद्दा, गावोगावी झालेल्या रस्त्यांचं जाळं, फलटण ते पंढरपूर हा रखडलेला रेल्वे मार्ग कामाला झालेली सुरुवात, तसेच टॉप 10 खासदारांमध्ये मिळवलेलं स्थान, फडणवीसांचा भक्कम पाठिंबा, मतदारसंघातला 5 आमदारांचा असलेला पाठिंबा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी असलेले त्यांचे चांगले संबंध, यामुळे ते सक्षम उमेदवार म्हणून या लढतीमध्ये उभे होते. यामुळे भाजपला सुरुवातीला माढ्याची सोपी वाटणारी निवडणूक नंतर अवघड वाटू लागली होती आणि यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सोलापूर जिल्ह्यात लागोपाठ 2 दिवस सभा घ्याव्या लागल्या. कशामुळे?
तर माढ्यात एकत्र आलेले शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील आणि या दोन्ही नेत्यांची एकत्रित असलेली ताकद. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाट असताना सुद्धा राष्ट्रवादीकडनं माढ्यातनं निवडून आले होते. मागील 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीतून थेट भाजपमध्ये प्रवेश केला, तेव्हा त्यांच्याच मदतीने भाजपचे उमेदवार असलेले निंबाळकर हे खासदार म्हणून निवडून आले होते. मोहितेंचंच नाही तर माढ्यात आजही शरद पवारांना मानणारा एक वर्ग आहे, जो आता तुतारीच्या चिन्हावर लढलेल्या धैर्यशील मोहितेंच्या बाजूने दिसून आला होता. यात भर पडली उत्तमराव जानकरांची. जानकरांची नाराजी मिटवण्यासाठी फडणवीसांनी जानकरांना चर्चेसाठी सोलापूरवरून नागपूरला आणण्यासाठी चार्टर विमान पाठवलं होतं. त्यांची चर्चाही झालेली, पण शेवटी जानकर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे वळाले. माढा मतदारसंघात धनगर समाजाचं प्राबल्य, उत्तम जानकर हे प्रभावी धनगर नेते मानले जातात आणि त्यांची मोहितेंच्या बाजूने प्रचारही त्यांनी सुरू केला होता. बाकी फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर मात्र या निवडणुकीच्या सगळ्या धामधुमीत शांत दिसून आले. त्यांनी ना रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा प्रचार केला ना मोहितेंच्या विरोधात उघड उघड भूमिका घेतली. थोडक्यात त्यांचं हेच शांत राहणं आणि प्रचारात न उतरणं हे मोहिते गटाच्या पथ्यावर पडणारं दिसून आलं. बाकी अगदी निवडणुकीच्या तोंडावर मिळालेलं चिन्ह पाहता शरद पवार गटाला हे तुतारी चिन्ह गावागावात पोहोचण्यामध्ये अडचण येईल असं वाटत होतं, पण बऱ्याच ठिकाणी मोहिते पाटलांचे तुतारी वाजून होणारे स्वागत पाहता माढ्याच्या तालुक्यात गावागावात ते चिन्ह पोहोचल्याचं दिसून आलं. माढ्यातल्या प्रचारामध्ये कोणते मुद्दे हायलाईट झाले तर मोहिते पाटलांनी भाजपकडनं लाभ घेतला, त्यांच्याशीच गद्दारी केली हाही मुद्दा चर्चेत होता. तसेच त्यांच्या संस्थांमध्ये ज्यांचे ज्यांचे पैसे अडकलेत किंवा बुडाले असतील ते काढून देणार, त्यांचा दहशतवाद संपणार अशी प्रचाराची लाईन भाजपच्या निंबाळकरांची दिसून आली. तर शेतमालाला नसलेला हमीभाव, राज्य सरकारचे शेती संदर्भात चुकीचे धोरण, कांदा निर्यात बंदी असे मुद्दे मोहिते पाटलांनी प्रचारामध्ये आणले. असो, माढ्यात काय निकाल लागेल असं निश्चित आत्ता तरी सांगता येत नसलं तरी इथे आम्हाला 50-50 असं चित्र दिसून आलं. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या मुद्द्यांवरनं या तिन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये आणि या तिन्ही लढतींमध्ये कोण बाजी मारणार? तुमचे अंदाज आम्हाला नक्की कळवा. आमच्या LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब तर कराच, पण आमचा लोकसभेचा दौराही पाहायला विसरू नका.